Sanej Ayurvedic food supplement and medicine. माजी मंत्री बच्चू कडू यांची सातबारा कोरा करा पदयात्रा यवतमाळ जिल्ह्यात दाखल. माजी मंत्री बच्चू कडू यांची सातबारा कोरा करा ही पदयात्रा वाशिम जिल्ह्यातील उमरडा बाजार येथून यवतमाळ जिल्ह्यात दाखल झाली आहे. यावेळी बच्चू कडू यांनी धनगर समाजाची ओळख असलेली काठी, घोंगडी आणि फेटा बांधून मेंढपाळ बांधवांसोबत संवाद साधला. ठिकठिकाणी या पदयात्रेचं स्वागत शेतकरी, शेतमजूर करत असून कर्जमाफीच्या घोषणा मोठ्या प्रमाणात देण्यात आल्या. यात शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.